गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर गुन्हे शाखा युनिट चारच्या पथकाने अंबरनाथ परिसरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन सराईत आरोपींना अटक करत त्यांच्याकडून चोरीच्या तीन मोटरसायकली हस्तगत केल्यात. एकूण एक लाख पाच हजार रुपयांच्या किमतीच्या या गाड्या जप्त करण्यात आल्या असून आरोपींनी तीन गुन्ह्यांची कबुली दिली आहे. पोलीस शिपाई अशोक तोरवे आणि रामदास उगले यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मोटरसायकल चोरी करणारे रेकॉर्डवरील आरोपी अरुण राजू गुप्ता, किसन नंदू गुप्ता हे ऑर्डनन्स फॅक्टरी परिसरात येणार आहेत. ही माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी श्रीरंग गोसावी, गणेश गावडे, राजेंद्र तोरवे, योगेश वाघ, चंदू सावंत, रितेश वंजारी आणि संजय शेरमाळे यांच्या पथकाने तात्काळ त्या ठिकाणी सापळा रचून दोन्ही आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून पोलिसांनी एकूण एक लाख पाच हजार रुपये किमतीच्या दोन ॲक्टिवा व एक ॲक्सेस अशा तीन मोटरसायकली हस्तगत केल्या.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.